राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून दिनांक एकोणवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक अत्यंत महत्त्वाची बैठक आता आयोजित करण्यात आली आणि ती पार देखील पडलेली आहे. तिच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत काही महत्त्वाचे निर्णय आता तिथे घेण्यात आलेले आहे आणि जे आश-, दिलेले आश्वासन आहे ते पूर्ण करण्याचे देखील आश्वासन आता राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून त्या बैठकीच्या माध्यमातून तिथे समोर आलेले आहे. ती बैठक जी आहे की राज्यस्तरीय बँकर बँकर्स कमिटी यांच्या माध्यमातून तिथे आयोजित करण्यात आलेली होती. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable two point zero हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. शेतकरी राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून जी बैठक इथे आयोजित करण्यात आली होती ती राज्यातील शेतकरी कर्जमाफी संदर्भात, कारण की वेगवेगळ्या स्थानिक जे की शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे की बरेच काही रिपोर्ट आणि बरेच काही माहिती अहवाल जे की राज्य शासनाच्या पर्यंत पोहोचवण्याचे काम सध्याला राज्यातील शेतकरी करू लागले. कारण की वेळोवेळी बरेच काही बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना टॉर्चर करून त्यांचे रिन्युअल कर्ज परत रिन्युअल करण्याची धमकी त्यांना देऊ लागलेले आहे. म्हणजेच की एक एकंदरीत विचार केला असता तर राज्यातील शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी काही वसुली कर्जमाफीची ती जे की जबरदस्तीने काही ना काही करू लागले आणि येत्या काळात येत्या पुढील हंगामातील शेतकऱ्यांना कोणतंही कर्ज बँका देऊ न लागले याच्या संदर्भातील देखील बरेच काही रिपोर्ट राज्य शासनाच्या पर्यंत पोहोचवण्याचे काम शेतकऱ्यांच्या माध्यमातून इथे चालू आहे. आणि आता शेतकऱ्यांचे वेगवेगळ्या तालुक्यातील म्हणजेच की विविध तालुक्यातील बरेच काही शेतकऱ्यांचे असे देखील माहिती किंवा रिपोर्ट जाऊ लागले की जी दिलेली आश्वासने ती माहिती सरकार कधी पूर्ण करणार असे प्रश्न देखील आता काही ना काही कर्जमाफी संदर्भात विचारण्यात येऊ लागले आहे. आणि जसं की आपण शेतकऱ्यांनो जर कधी तुम्ही बघितलं असेल मागील दोन ते चार दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य, पॉझिटिव्ह वक्तव्य कर्जमाफी संदर्भात त्यांच्या माध्यमातून तिथे करण्यात आलेले आहे. राज्यातील शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफी देऊ, जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही कर्जमाफी जाहीर करणार असं काही ना काही वक्तव्य त्यांच्या माध्यमातून तिथे करण्यात आलेलं आहे. जूनच्या अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापासून कर्जमाफी संदर्भात योग्य तो महत्त्वाचे निर्णय आम्ही घेणार आहेत असे देखील त्यांनी माहिती सूत्रांशी बोलत असताना काही पत्रकार परिषद म्हणजे की पत्रकार मानवने त्यांना ते प्रश्न विचारले तर सूत्रांशी बोलत असताना ती माहिती तिथे त्यांनी दिलेली आहे शेतकरी म्हणून. आता शेतकरी म्हणून जे की राज्यस्तरीय बँकर्स कमिटीच्या माध्यमातून जे बैठक आयोजित करण्यात आलेली होती कर्जमाफी संदर्भात एक काही महत्त्वाचे निर्णय देखील तिथे घेण्यात आले. नेमकं काय ते निर्णय घेण्यात आले, नेमकं काय काय आश्वासन आता राज्य शासन राज्य मंत्रिमंडळ तिथे पूर्ण करणार आहे, थोडक्यात आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. आणि त्याचबरोबर शेतकरी आता कर्जमाफीसाठी जो निधी लागणार आहे त्याच्या माध्यमातून राज्य शासन कोणते कोणते निर्णय किंवा कोणते कोणते ॲक्शन येत्या काळात ते घेणार आहेत असे त्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून काय काय निर्णय जाहीर झाले याच्या संदर्भात थोडक्यात माहिती आपण इथे जाणून घेणार आहोत. तर शेतकऱ्यांना सर्वतः तर तुम्हाला सांगू शकतो की कर्जमाफीसाठी लागणाऱ्या निधीसाठी आता राज्य शासन तडजोडीला कामाला सुरुवात करण्यात आली आहे. सर्वतः तर जो महत्त्वाचा डेटा अहवाल जो की राज्य शासन किंवा रा-, महायुतीचं सरकार किंवा राज्य मंत्रिमंडळ जे की म्हणजेच की त्याच्यासाठी एक अलग अलग कमिटी त्यांनी स्थापन केलेल्या होत्या अलग अलग याच्या माध्यमातून, तर तो डेटा जे की आता काही ना काही पूर्ण झाला असं त्या बैठकीच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या मेन संकेतस्थळांच्या माध्यमातून ही माहिती आता उपलब्ध करण्यात आलेली आहे.
म्हणजे की एकंदरीत विचार केला तर राज्यातील जवळपास सत्तावन्न ते सत्तर टक्के शेतकरी असे आहे की ते पूर्णतः कर्जबाजारी आहे. भरपूर शेतकऱ्यांवरती दोन लाखावरील कर्ज आहे, वेगवेगळ्या बँकांचे वेगवेगळ्या म्हणजे विचार केला असता तो डेटा अहवाल त्यांच्याकडे आता गोळा झालेला आहे. आता विचार जर कधी केला तर दोन हजार सतरा साली जी कर्जमुक्ती सॉरी कर्जमाफी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तत्कालीन होते त्यांनी तिथे केली होती, तर त्याच्या माध्यमातून साडेसहा हजार कोटी रुपयाचे कर्ज अद्यापही साडेसहा लाख शेतकऱ्यांचे बाकी आहे, ते देखील आता ते पूर्ण करणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनी त्या दोन हजार एकोणीस अंतर्गत उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावर होते त्यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जी कर्जमाफी करण्यात आली होती त्याच्या माध्यमातून देखील जवळपास दहा हजार कोटी रुपयाचं जे निधी आहे ते अद्यापही बाकी आहे शेतकरी बांधवांनो. तर ते आणि ते सर्व काही मागील सर्व काही डेटा आता गोळा करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर जे की दोन हजार एकोणीस वीस एकवीस ह्या काही वित्तीय वर्षापासून ते दोन हजार तेवीस चोवीस पर्यंतच्या वित्तीय वर्षापर्यंतचे कोणत्या कोणत्या बँकांचे कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांवरती किती कर्ज आहे याचा देखील डेटा अहवाल आता राज्य शासनापर्यंत पोहोचलेला आहे शेतकऱ्यांनो, तो देखील त्यांच्या माध्यमातून गोळा करण्यात आलेला आहे. तर हे एक महत्त्वाचे जे अपडेट देखील त्याच्या माध्यमातून त्या समितीच्या माध्यमातून समोर आलेले आहे. आता शेतकऱ्यांनी विचार केला असता तर काही योजना देखील आता येत्या काळात राज्य शासन आता कर्जमाफीसाठी बंद करणार आहे आणि ह्या हा खूप मोठा निर्णय देखील हा महायुती सरकारचा इथे असू शकतो. त्याच्या माध्यमातून आता कोणत्या योजना आहे, जसं की आपण सर्वांना माहिती की बऱ्याच काही योजना निवडणुकीच्या प्रचारार्थ महायुती सरकारने सत्तेत येण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या होत्या. त्याच्यापैकी जी महत्त्वाची मेन योजना जी पूर्णतः राज्यभर आणि देशात देखील या योजनेचं नाव काढलं ती म्हणजे मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना. आतापर्यंत भरपूर हप्त्याचं वितरण जे की महायुती सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहे, परंतु येत्या काळात आता लाडक्या बहिणींसाठी हे हप्ते बंद होणार आहे शेतकऱ्यांना किंवा ती योजना देखील आता लाईफ टाईमसाठी बंद होणार आहे अशी देखील माहिती आता काही सूत्रांच्या माध्यम काही संकेतस्थळांच्या माध्यमातून समोर येऊ लागले. अद्याप स्पेशल रिपोर्ट याचा जाहीर झाला नाही, परंतु माहितीच तो माझ्या माहितीच तो आणि जी रिसर्च माझ्या माध्यमातून करण्यात आली त्याच्या माध्यमातून हे देखील आता येऊ लागली. कारण की विचार केला असता तर मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेअंतर्गत राज्यातील शेत सॉरी महिलांना जे की निधी पुरवण्यासाठी भरपूर निधीची आवश्यकता तिथे पडते आणि त्याच्या माध्यमातून कर्जमाफीसाठी योग्य तो निधीची तडजोड राज्य शासनाच्या माध्यमातून केल्या जाऊ लागली. त्या जर विचार केला असता तर मुख्यमंत्री माझ्या शेतकरी योजनेअंतर्गत त्यांनी काही योजनांचा जे की लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी काही योजना सुरू करण्यात आल्या होत्या त्या देखील योजना रद्द करण्यात येणार आहे. आता याच्यामध्ये जी पी एम किसान आणि नमो शेतकरी ही योजना ही रेग्युलर चालू राहणार आहे, ही बंद होणार नाही शेतकरी म्हणून. परंतु ज्या महायुती सरकारने मागील काही काळामध्ये योजना सुरू करण्यात आल्या होत्या ही योजना नक्कीच इथे बंद होणार अशी देखील माहिती आता पुढे आलेली शेतकरी म्हणून. आता शेतकऱ्यांना पुढचा जो मेन मुद्दा म्हणजे कर्जमाफीची हालचाली कधीपासून सुरुवात होऊ शकते आणि किती लाखापर्यंतच्या शेतकरी म्हणून कर्जमाफी तिथे होऊ शकतं आणि त्याचबरोबर कोणत्या वित्तीय आर्थिक वर्षापासून शेतकऱ्यांचं कर्ज इथे माफ होऊ शकते याच्या संदर्भात देखील थोडक्यात माहिती आहे, ते देखील तुम्हाला सांगू इच्छितो. तर नक्कीच शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की दोन लाखापासून ते दोन लाखावरील काही ना काही कर्ज शेतकऱ्यांचं आता इथे संपूर्णतः माफ करण्यात येईल जर कधी ही योजना म्हणजेच की शेतकरी कर्जमाफी झाली तर. आणि त्याचबरोबर जे की मेन वर्ष दोन हजार एकोणीस वीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंत या आर्थिक वर्षापर्यंतची कर्जमाफी होणार आहे शेतकरी म्हणून. या योजनेचं नाव देखील छत्रपती शिवाजी महाराज ही कर्जमुक्ती योजना असू शकते शेतकरी म्हणून. त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात योग्य ते शासन कधी भूमिका घेईल तर याच्या संदर्भात देखील एकनाथजी शिंदे साहेब यांनी मागील काळात सांगितलं की आम्ही जी दिलेली आश्वासन आहे ती आता टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करण्यास सुरुवात झाली आणि जसे जसे आमच्या सरकारची अर्थात महायुती सरकारची परिस्थिती किंवा राज्य शासनाची जी आर्थिक परिस्थिती सुधारेल त्या हिशोबाने आम्ही सर्व काही पुढील पावले उचलू. म्हणजेच की येत्या काळात जूनच्या महिन्यातच देखील आता कर्जमाफी संदर्भात योग्य तो निर्णय राज्य शासन घेऊ शकते शेतकरी असा अंदाज देखील त्यांच्या माध्यमातून दर्शवण्यात येऊ लागलाय. तरी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट राज्यातील शेतकऱ्यांसाठी आहे. कमेंट करून मात्र नक्की सांगा की तुमचं कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंतचं कर्ज आहे शेतकऱ्यांनो किंवा तुमच्यावरती किती बँक म्हणजेच की किती लाखापर्यंतचं कर्ज आहे आणि त्यावर कोणत्या बँकेचं कर्ज आहे हे देखील कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतं तुमची राय संपूर्ण काही कमेंटमध्ये नक्कीच तुम्ही सांगू शकता. त्याचबरोबर शेतकरी पुढील पण असल्याचे महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच इथे सबस्क्राईब देखील करून ठेवा आणि जाता जाता व्हिडिओला देखील एक लाईक नक्कीच करून द्या. तर मिळूया काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.